नागपूरमध्ये एका ऑडी कारने काल मध्यरात्री शहरात 5 दुचाकी आणि चारचाकी वाहनांना धडक दिली. यामध्ये दोघं जखमी झाले तर वाहनांचंही मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. नागपूरच्या रामदासपेठ परिसरात ही घटना घडली. या प्रकरणी सीताबर्डी पोलिसांनी दोघांना अटक केली. विशेष म्हणजे या कारची नोंदणी भाजपचे प्रदेशाध्यक्ष chandrashekhar bawankule यांचा मुलगा संकेत यांच्या नावाने असल्याचे समोर आले होते. या अपघाताची राज्यभरात चर्चा होत असतानाच नागपूर पोलिसांनी पत्रकार परिषद घेत महत्त्वाची माहिती दिली. अपघातातील गाडी ही sanket bawankule यांच्या नावावर आहे. ते त्या गाडीचे मालक आहेत. कारमध्ये 3 लोक होते, त्यात sanket bawankule हेही होते, अशी माहिती नागपूर झोनचे DCP Rahul Madane यांनी दिली. sanket bawankule गाडीत होता. तो वाहन चालवणाऱ्या चालकाच्या बाजूला बसला होता. कारमधील अर्जुन आणि रोनित दोघांची वैद्यकीय चाचणी देखील केली आहे. दोघेही मद्यप्राशन करून होते. गाडी जेव्हा जप्त केली तेव्हा नंबर प्लेट होती. या अपघातात कुणीही गंभीर जखमी झालेला नाहीये. sanket bawankule यांना चौकशीसाठी बोलावले होते आणि त्याने कबूल केले होते की ते त्या गाडीत होते. आमच्यावर कोणताही राजकीय दबाव नाही. आम्ही जी कायदेशीर प्रक्रिया आहे ती पूर्ण करत आहोत. CCTV footage delete केल्याचा देखील आरोप होत आहे, पण यात काही तथ्य नाहीये. CCTV delete केलेले नाहीये, तसे कुठेही आढळले नाहीये. हे कुठून येत होते याचा तपास केला असून ते लाहोरी हॉटेल येथून येत होते. या अपघातात 3 गाड्यांचे नुकसान झाले. यात 2 कार व एक दुचाकीचा समावेश आहे. त्या रात्री दोघांना पकडले, त्यांची मेडिकल देखील झाली आहे, पण sanket bawankule त्या गाडीत होते हे उशिरा समजल्याने त्यांची चौकशी सुरू आहे, अशी माहिती पोलिसांनी दिली. पोलिसांच्या माहितीनुसार संकेत यांची मोटार त्यांचा चालक अर्जुन हावरे आणि रोनित चिंतमवार यांना चालवायला दिली होती. याच कारने 5 वाहनांना धडक दिली. अपघातग्रस्त जितेंद्र सोनटक्के यांनी दिलेल्या तक्रारीवरून सीताबर्डी पोलिसांनी चालक हावरे आणि चिंतमवार यांना अटक केली. पोलिसांनी मोटार जप्त करून पोलीस ठाण्यात आणली. त्यावेळी तिची नंबर प्लेट काढण्यात आल्याचं उघड झालं. कार कोणाच्या नावावर आहे याची माहिती वाहतूक कार्यालयाकडून मागवल्याचं पोलीस अधिकारी चंद्रशेखर चकाटे यांनी सांगितले. दरम्यान महाराष्ट्र काँग्रेसने एक्सवर या अपघाताचा व्हिडिओ शेअर करत महाराष्ट्राच्या गृह खात्याला अनेक प्रश्न विचारले आहेत.